नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका मोटो व्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजची एकदम आपण छोटीशी राईड करणार आहोत, म्हणजेच गोडेवाडीवरून आपण Garwadi ला जाणार आहोत. तर मित्रांनो, या छोट्याशा राईडचा नक्कीच आनंद घ्या. आणि मित्रांनो, आपण आपली राईड ही आपल्या गाडीवरून म्हणजेच शाईन या गाडीवरून राईड करणार आहोत. चला तर मग मित्रांनो, या प्रवासाची तुम्ही मजा घ्या, तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओ आवडेल. चला तर मग मित्रांनो, सुरुवात करूयात. आणि मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली, तर आपण आपल्या गावी एक नवीन घर बांधतोय. तर मित्रांनो, याचा व्लॉग किंवा याचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच बघायला भेटेल. त्यामुळे मित्रांनो, पुढचा येणारा व्हिडिओ किंवा पुढचा येणारा व्लॉग बघायला विसरू नका. ओके, तर मित्रांनो, उशीर झालाय, आता जाऊयात आपण Garwadi या ठिकाणी. ओके, तर मित्रांनो, आता आपल्या एकदम छोट्याशा राईडला सुरुवात झालीच आहे. मित्रांनो, हा रोड एकदम ऑफ रोड आहे. मित्रांनो, गावाकडचा रोड म्हटला की खड्डे कुड्डे असणारच, त्यामुळे मित्रांनो आपला मोबाईल एकदम हलला जातोय, व्यवस्थित शूट होत नाही. आणि मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा असा की आपण यामध्ये किंवा मोटो व्लॉगिंग करण्यात एक्सपर्ट नाही किंवा पहिल्यांदाच आपण शूट करतोय, त्यामुळे मित्रांनो थोडं सांभाळून घ्या. आवाजामध्ये चढ उतार होत असेल किंवा आवाज जर व्यवस्थित येत नसेल तर मित्रांनो एक कमेंट्स करून सांगा. आणि मित्रांनो, जर आवाज येत नसेल तर मित्रांनो त्यामध्ये आपण सुधारणा करणारच आहोत. ओके, तर मित्रांनो, हा आहे गोडेवाडी गाव किंवा गोडेवाडीला जाणारा रस्ता. इथेच समोर मित्रांनो हे गोडेवाडी गाव आहे. तर मित्रांनो, हे आहे आपल्या गोडेवाडी गावचं तलाव. आता सध्या मित्रांनो यातलं पाणी आटले, परंतु मित्रांनो ज्यावेळेस पूर्ण पावसाळ्यामध्ये हे टोकाला यापर्यंत या कडेपर्यंत पूर्ण पाणी असतं. एकदम भरपूर असा पसारा आहे ह्या तलावाचा. त्या टोकापर्यंत तर मित्रांनो या बंधाऱ्यापर्यंत पूर्ण पाणी असतं, या चौबाजूनी सगळीकडून पाणी असतं. तर मित्रांनो, हेच पाणी आमच्या गोडेवाडी गावामध्ये सगळीकडं हेच पाणी वापरलं जाते किंवा उन्हाळ्यामध्ये यामध्ये मोटरी वगैरे असतात किंवा शेतीला जे पाणी वापरायचं असतं ते बंद केलं जातं. ओके, तर मित्रांनो, हे तलावाचं पाणी फक्त उन्हाळ्यामध्ये प्राण्यांसाठी किंवा कपडे वगैरे धुण्यासाठी वापरलं जातं. तर उद्याच्या व्लॉगमध्ये मित्रांनो मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या बाजूला बघू शकता मित्रांनो, त्या ठिकाणी एक हरिश्चंद्राचं मंदिर आणि या ठिकाणी एक कळमजाई मातेचं मंदिर आहे. ते मंदिर मी तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर मित्रांनो, उद्याचा व्लॉग नक्की बघा. चला तर मग मित्रांनो, करूयात पुढे आपला कंटिन्यू प्रवास. ओके, तर मित्रांनो बघू शकता, ही आहे आमच्या गावची आश्रमशाळा. Keli Kotul गावातली ही आश्रमशाळा आहे. तर मित्रांनो, ही आहे आश्रमशाळा. तर मित्रांनो, या ठिकाणी माझं कमीत कमी 12वीपर्यंतचं शिक्षण या ठिकाणी झाले. 10वीपर्यंत आमच्या गोडेवाडी या ठिकाणी आणि 12वीला 11वी आणि 12वी हे 2 वर्ष माझं या शाळेमध्ये झालेलं आहे. बघू शकता मित्रांनो, ही आहे आमची आश्रमशाळा. ओके, तर मित्रांनो, पूर्ण ऑफ रोड असल्यामुळे आपल्याला शूट करता आलं नाही किंवा Ride करता आली नाही व्यवस्थित. बघू शकता मित्रांनो तुम्हीच, पूर्णपणे ऑफ रोड आहे किंवा रस्त्याचं काम चालू आहे, त्यामुळे आपल्याला जेवढा व्हिडिओ शूट करता येईल तेवढाच आपण शूट केला आहे किंवा पुढेही आपण जेवढा शूट करता येईल तेवढाच व्हिडिओ शूट करणार आहोत. तर मित्रांनो, या राईडचा आनंद नक्की घ्या किंवा ह्या व्हिडिओचा आनंद तुम्हाला जर भेटत असेल तर एक लाईक आणि कमेंट्स करा. आणि मित्रांनो, या चॅनलवरती तुम्ही जर नवीन आला असाल तर एकदा सबस्क्राईब करा. चला मग पुढे कंटिन्यू करूयात. तर मित्रांनो, हा आहे पूर्ण Garwadi कडे जाणारा रस्ता.
बघू शकता मित्रांनो, या रस्त्याचं मध्ये मध्ये काम चालू आहे. तर मित्रांनो, आता आपण गारवाडीच्या कोपऱ्यावरती पोचलो आहे किंवा Garwadi मित्रांनो इथून पुढे थोड्याच अंतरावर आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी खाली चिलेवाडी धरण, या ठिकाणी खाली आहे ना, इथे चिलेवाडीचं धरण आहे, खूप मोठं धरण आहे इकडे खाली. तर मित्रांनो, आता हे बघा Garwadi गावचा परिसर. हा मित्रांनो Garwadi गावचा परिसर आहे. ओके, चला मग पुढे जाऊयात. ओके, तर मित्रांनो, मला एकंदरीत असं वाटतंय की आपला हा Moto vlog किंवा Moto vlog video व्यवस्थित नाही बनला, परंतु मित्रांनो तुमचं थोडं तरी एंटरटेनमेंट झालं असेल किंवा एक मलाही अनुभव हवा होता किंवा कशा पद्धतीने व्हिडिओ बनवायचा मलाही आयडिया वगैरे काहीच नाही, त्याच्यामुळं मित्रांनो आपण हा Moto vlog video बनवला आहे. परंतु मित्रांनो, आपली नवीनच सुरुवात आहे, त्यामुळे मित्रांनो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल किंवा माझ्या काही चुका असतील तर मित्रांनो तुम्ही नक्कीच सांगा, आपण त्यामध्ये सुधारणा करूयात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथेच थांबूयात. Thank you, धन्यवाद.